महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक संघर्ष समितीच्या लढ्याला यश. मंत्रालयात कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी केली मागणी मान्य. लष्करी दर्जाच्या रंगाला दिली मंजुरी. महाराष्ट्रातील चौदा जिल्ह्यात महाराष्ट्र शासन स्थापित महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांच्या नियुक्त्या विविध सरकारी आस्थापना, बँका, महानगरपालिका या ठिकाणी असतात. मात्र त्यांना दिला जाणारा गणवेशाचा रंग निळ्या रंगाचा असल्याने रक्षकास हीन दर्जाची वागणूक मिळत होती. म्हणून सुरक्षा रक्षकांना खाकी किंवा पॅरामिलिटरी रंगासारखा मिळता जुळता रंगाची वर्दी मिळावी यासाठी अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक एकता समिती मागणी करत होती. महाराष्ट्रातील एक हजार वीस सुरक्षा रक्षक यासाठी लढा हातात घेऊन शहापूर, मुरबाड, कल्याण, ठाणे येथील सुरक्षा रक्षकांचा जोरदार संघर्ष चालू होता. त्यासाठी मंत्रालय स्तरावर संबंधित अनेक मंत्र्यांना पत्रव्यवहार केला होता आणि या पत्राची दखल घेत कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी मंत्रालयात बैठक बोलावली होती. त्या अनुषंगाने मंत्रालयात कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीत अनेक मुद्द्यावर चर्चा होऊन मुख्य मागणी असलेल्या लष्करी दर्जाच्या कोब्रा सिक्स्टी सिक्स रंगाला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे राज्यातील सर्वच राज्य सुरक्षा रक्षकांना आनंद झाला आहे. मंत्रालयात झालेल्या बैठकीत सुरक्षा रक्षक संघर्ष समितीच्या वतीने विजय शेलवले, प्रकाश हरड, अनिल वाळिंबे, रवी निमसे इत्यादी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.